आपल्यासोबत आहेत अनवर भाई, अनवर ना, अनवर भाई. आणि ये अभी लेके गए थे एक मंदिर में, उसकी स्टोरी आधी अधूरी रह गई थी. अनवर भाई बोलिए.
यहाँ जो bhalka tirth है, अति प्राचीन मंदिर है, जहाँ कृष्ण जी को पेट में तीर लगा था.
हाँ जी, ओके
शिकारी बिलझारा नामक के शिकारी से उसने हिरण को देखकर तीर चलाया था. बीच में से हिरण गायब हो गया, जाकर कृष्ण जी के पाँव के तलुओं में वो तीर लग गया था.
ओके.
इसका उल्लेख श्रीमद् भगवत गीता में भी है और आप देख सकते हैं उसका उल्लेख श्री विष्णु पुराणों में भी है.
अच्छा, दोनों लोग उस जगह पे, यहाँ पे भगवान ने प्राण त्याग दिए.
हाँ, क्या कहते हैं. हाँ,
अभी हम लोग कहाँ जा रहे हैं?
अभी हम जा रहे हैं वहाँ जहाँ से तीर चलाया गया था कृष्ण जी के पेट में.
ओके, तो मित्रों हम लोग अभी वहाँ जा रहे हैं जहाँ से ये तीर चला था, और अभी हम लोग वहीं से आ रहे हैं जहाँ तीर पहुंच गया था. तो जहाँ भगवान ने प्राण त्यागे और जहाँ से ये तीर चला उस जगह पे अभी अनवर जी हमें ले जा रहे हैं. तो देखते वो जगह कैसी होगी. नमस्कार, जय शिवराय मित्रांनो. आपण आलो आहे आज bhalka tirth म्हणून ही जागा आहे जी वेळावल म्हणजे सोमनाथपासून जवळ आहे. आणि ह्या जागेचं विशेष महत्त्व असं आहे की श्रीकृष्णाला जेव्हा श्रीकृष्णाचा अंत, देवाने आपला अंत जो ठरवला होता त्या अंतानुसार ते एका झाडाखाली निश्चिंत ध्यानस्थ बसलेले होते आणि त्यांच्या पायात चमकणारा हिरा आणि तो शिकाऱ्याला समोरच्याला वाटला की तो हरणाचा डोळा आहे आणि असं समजून त्याने तो बाण चालवला. आणि हीच ती जागा आहे, हेच ते पिंपळाचं झाड आहे जिथे द्वारकाधीशाने आपले प्राण त्यागले आणि ह्या पृथ्वीवरून आपला काळखंड संपवला. तर ही अशी पुण्य जागा आहे, bhalka tirth म्हणून हिचं नाव आहे. आणि वेळावर जवळ असून ही तुम्ही जेव्हा सोमनाथला जाता तेव्हा रस्त्यात पडते. तर सोमनाथला येणं झालं तर नक्कीच अशा धार्मिक स्थळी तुम्ही नक्की भेट द्या. खूप समाधानाची आणि सकूनची जागा आहे. म्हणजे हे बघा इथे पाठी पण दोन मंदिर आहेत. मंदिराचा परिसर अवाढव्य आहे, ते झाड अजूनही तसंच आहे. तर नक्कीच तुम्हाला बघायला आवडेल ते. अशा धार्मिक स्थिती स्थळाला भेट देण्यामध्ये एक मनाची शांती आणि एक वेगळापणा अनुभवायचा असेल तर खरंच असल्या ठिकाणी भेट देणं खूप गरजेचं आहे. आणि मित्रांनो, आपला सनातन धर्म फार मोठा आहे, त्यामुळे गर्व से कहो हम हिंदू आहे. आणि आपली परंपरा ही 100-200 वर्षापूर्वीची नाही आहे, ही अखंड आहे.
त्यामुळे जय शिवराय आणि अशा ठिकाणी नक्की भेट द्या. तोपर्यंत नमस्कार, जय शिवराय. नमस्कार, जय शिवराय मित्रांनो. सोमनाथ मंदिरापासून 5 किलोमीटर अंतरावर वेरावळ येथील भालका तीर्थक्षेत्र आहे. हिंदू धर्मात या तीर्थक्षेत्राला खूप महत्त्व आहे. या मंदिरात श्रीकृष्णाने आपला देह सोडल्याचे लोककथानुसार सांगितले जाते. bhalka tirth हे भगवान श्रीकृष्णाच्या शेवटच्या श्वासाचे साक्षीदार असल्याचे मानले जाते. परंतु या ठिकाणी पवित्र ठिकाणी भक्तांच्या सर्व मनोकामना पूर्ण होतात अशी भक्तांची श्रद्धा आहे. या प्रमुख धार्मिक केंद्राबद्दल इथे येणारे रोज भाविक सांगतात की येथे मनापासून मागितलेली प्रत्येक इच्छा पूर्ण होते. येथे आलेला कोणताही भक्त रिकाम्या हाताने परतत नाही, कारण येथे श्रीकृष्णाच्या उपस्थितीची अनुभूती नेहमीच असते. त्याचे साक्षीदार येथे असलेले 5000 वर्ष जुने पिंपळाचे झाड ते आजही जिवंत आहे आणि कधीही सुकत नाही. लोककथानुसार महाभारताचं युद्ध संपल्यानंतर 36 वर्षांनी यादवांचा संपूर्ण ताबा आला. ते आपसापसात भांडू लागले आणि एकमेकांना मारायला लागले. या कलहामुळे त्रस्त होऊन श्रीकृष्ण सोमनाथ मंदिरापासून 7 किलोमीटर अंतरावर असलेल्या वेरावळ या ठिकाणी विसावले. ध्यानस्थ अवस्थेत असताना तेथून 1 किलोमीटर अंतरावर असलेल्या जरा नावाच्या भिल्लाला काहीतरी चमकताना दिसले. तो मृगाचा डोळा आहे असं त्याला वाटले आणि त्याने त्यावर बाण सोडला, जो थेट श्रीकृष्णाच्या डाव्या पायात घुसला. जरा जवळ आल्यावर स्वतः श्रीकृष्ण आपल्या बाणाने जखमी झाल्याचे पाहून तो रडू लागला. त्याला कळून चुकले, हरणाच्या डोळ्यासारखे जे चमकत होते ते कृष्णाच्या डाव्या पायाचे कमळ होते. भिल्लाला समजावताना कृष्ण म्हणाले, तू व्यर्थ शोक करत आहेस, ही नीती आहे. भगवान श्रीकृष्णांनी त्या क्षमा केले आणि आपल्या कांतीसह वसुंधरा व्यापून निजधामाला निघून गेले. येथे शिकाऱ्याने भगवान श्रीकृष्णावर भल्ला म्हणजे बाण मारला होता, यामुळे या स्थानाला भल्ला म्हणजेच bhalka tirth असे म्हणतात. तर ही भगवान श्रीकृष्णाने देह सोडल्याची स्थळ आहे आणि हे हिंदूंचं सर्वात मोठं धर्मस्थळ असून इथे लाखो भाविक रोज नित्यनियमाने दर्शन घेतात. तर कधी सोमनाथला येणं झालं तर नक्की या ठिकाणाला भेट द्या. आपला अभिप्राय आम्हाला कळवा. आपल्या अभिप्रायाची आम्ही वाट पाहत आहोत.
आमच्याकडे आहे पाणी.
असेच दररोज नवीन नवीन व्हिडिओ
निकिता
हाँ,
पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सब करा.
बोलिए भाई.
अभी हम लोग जा रहे हैं भालका का दर्शन करने के लिए।
Bhalka Tirth Nikita, Bhalka Tirth.
bhalka tirth. थोड़े थक गए क्योंकि मौसम विचलित हो रहा है, उसको समझ में नहीं आ रहा है गर्मी दूँ कि ठंडा दूँ कि बारिश दूँ। और और अच्छा लग रहा है, मजा तो नहीं बोल सकते।
मजा आ रहा है.
घर पे।
खाना खाया है तो अभी नींद भी आ रही है.
कमाल.
हा, चाललंय व्यवस्थित आतापर्यंत सगळा प्रवास सुखरूप चालतोय. आता आम्ही नेक्स्ट ठिकाणी.
दर्शन कसं झालं सोमनाथचं?
खूप छान झालं, एकदम व्यवस्थित झालं.
सुंदर झालं, गर्दी अजिबात नव्हती
नव्हती नव्हती, अजिबात नव्हती, एकदम व्यवस्थित झालं.
आणि काही VIP culture वगैरे नाही.
हम्म?
हे मध्ये कोण आहे गालर गाल्यामध्ये हसतंय?
नाही नाही नाही.
हे मध्ये कोणतरी आहे जे गालात हसतंय.
ते फक्त जरा नवीन नवीन आहे ना बहुत.
नीलम, प्रतिक्रिया तुझी?